नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये। तर आज आपण बघणार आहोत श्री गणपती स्तोत्र। आज अंगारक चतुर्थी स्पेशल मी तुम्हाला गणपतीचे स्तोत्र सांगणार आहे आणि त्यांची नावेसुद्धा सांगणार आहे। तर गणपतीची नावे किती आहेत इथे दिले बघा, 11वे गणपती, 12वे गजानन, म्हणजे अशा प्रकारे त्याची नावे आहेत 12। तर आज आपण सुरुवात करूया, ठीक आहे। साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुष्कामार्थ साधती। प्रथम नाव वक्रतुंड ते, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णा पिंगाक्ष, चौथे गजवक्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव ते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन। देवनावे अशी 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धित। विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती। जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय। नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पटणे अनुवादिले। आता तुम्हाला मी सांगते, इथं साष्टांग नमन हे गौरीपुत्र आणि विनायकाला केलेलं आहे, म्हणजे नमस्कार केलेला आहे। भक्तीने स्मरता नित्य आयुष्कामार्थ साधती, भक्तीने आपण केलेलं पाहिजे, त्यामुळे आपल्याला आयुष्याचं सार्थक साधतं आपलं। पहिलं नाव काय आहे त्याचं? वक्रतुंड आहे, वक्रतुंड। दुसरं एकदंत, तिसरं कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्र, पाचवे लंबोदर, सहावे विकट, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते। नववं नाव आहे भालचंद्र, दहावं विनायक, 11वं गणपती, 12वं गजानन। तर ही 12 जी नावे आहेत ते तिन्ही तिन्ही वेळेला घ्यायची दिवसातून, त्याच्यामुळे विघ्न भीती नसते कोणाला, प्रभूने सांगितलेलं आहे। विद्यार्थ्याला काय मिळेल? विद्या मिळून जाईल, धनार्थ्याला धन मिळून जाईल, पुत्र ज्याला पुत्रप्राप्ती होत नाही त्याला पुत्र मिळून जाईल, आणि ज्याला मोक्ष हवा आहे त्याला गती मिळून जाईल, मोक्षार्थ्याला मिळेल गती। आता हे जे स्त्रोत आहे ते गणपतीचे स्त्रोत आहे, ते 6 महिने जरी म्हटले आपण स्त्रोत हा, तरी त्याला त्याचं फळ मिळणार आहे 6 महिन्यात। 1 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला त्याची 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय, म्हणजे त्याला त्याचं यश प्राप्त होणार आहे न काही करता। नारदांनी हे रचलेले आहे स्तोत्र आणि श्रीधराने मराठीत वाचण्यासाठी सांगितलेले आहे। अशा प्रकारे हा व्हिडिओ झालेला आहे बघा मस्तपैकी। रोज तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि पाठ करत चला, ठीक आहे। धन्यवाद।